खेडमधील रेल्वे स्टेशनकडे जाणारा भोस्ते परिसरातील रस्ता पूर्णतः खराब झालाय. या रस्त्याची अक्षरशः चाळणच झाली आहे. रिक्षा चालक या विरोधात आता आक्रमक झाले. खेड नगर परिषद हद्दीतील रस्त्यावरील खड्डे बुजवण्याबाबत तसेच भोस्ते ग्रामपंचायत हद्दीतील खेड रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याबाबत मागणी करत खेडमधील रिक्षा चालक आणि सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे तसेच त्यांच्या सहकार्यांनी उपविभागीय अधिकारी खेड, तहसीलदार खेड, पोलीस निरीक्षक खेड आणि स्थानिक प्रशासनाला निवेदन सादर केले. त्यामध्ये विविध मागण्यांसह मुख्यत्वे रस्त्यांची झालेली दुरवस्था स्पष्ट नमूद करण्यात आली आहे. हे रस्ते लवकरात लवकर सुस्थितीत आणावेत अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. शिवाय सदर गोष्टींची गांभीर्याने दखल न घेतल्यास सव्वीस जानेवारी रोजी आपण उपोषण छेडणार असल्याचं देखील मंगेश मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी म्हटले.
प्रथमतः मी दीप वाहिनीचे आभार व्यक्त करतो, तसंच त्यांचं स्वागतही करतो. आज त्यांनी आमच्या रिक्षा व्यावसायिकांची आणि संबंध खेड रेल्वे स्टेशन ते खेड बस स्टँड हा जाण्याचा जो मार्ग आहे, साधारणतः दोन ते पावणे तीन किलोमीटरचा रस्ता आहे, पण त्याची एवढी दुरावस्था झालेली आहे. दोन हजार एकोणीस म्हणजे लॉकडाऊन सुरू व्हायचे एक महिनापूर्वी याचं काम झालं होतं. सन्माननीय आमदार त्यावेळेस इकडचे या त्यांच्या मतदारसंघात येणारा हा रस्ता म्हणजे भास्करराव शेठ, त्यांनी सोनाली कंस्ट्रक्शन नावाच्या कंपनीला हे काम दिलेलं होतं. त्यांनी एवढं निकृष्ट दर्जाचं काम केलं, त्यानंतर कोणी त्याच्यावर पाठपुरावा केला नाही. सन्माननीय आमदार साहेबांना, आता सुद्धा ते विद्यमान आमदार आहेत, आमची एक विनंती आहे की हा तीन तालुक्याला जोडणारा रस्ता आहे आणि पर्यटक येतात किंवा चांगले मान्यवर लोक येत असतात आणि ह्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. त्याला संबंधित कुठल्याही खात्याची माणसं जबाबदारी घ्यायला मागत नाहीत आणि जबाबदारी झटकून देतात. आणि या रिक्षा व्यावसायिक आम्ही आमचं त्याच्यावर रोजीरोटी चालते आणि आम्हाला वाऱ्यावर टाकल्यासारखं हे काम आहे. आणि सन्माननीय नामदार दादांना सुद्धा आम्ही विनंती करतो, आज आम्ही हे असं सांगणं चुकीचं आहे, कारण दादा सुद्धा आज विद्यमान नामदार आमदारचे नामदार झालेले आहेत आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये आम्ही बोलणं हे आम्हाला शोधणं, मी त्यांचा एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण दादांना सुद्धा आम्ही कळकळीची विनंती करतो. दादांचं येणं जाणं ह्याच रोडने असतं, पण आता काल सुद्धा दादा येऊन गेलेत, पण आम्ही त्यांना बोललो नाही, कारण का कुठेतरी आम्हाला खतखततं की दादांना सांगणं, आज त्यांना राज्याचा कारभार करायचा आहे, पण दादांना आम्ही आज सांगतो, आमच्या गाडीत प्रवासी बसतात, कोणी कुठल्या गावातले येतात, कुठल्या राज्यातले येणारे जे लोक आहेत, परराज्यातले सुद्धा येतात, पण ते विचारतात इथले आमदार कोण आहेत, मग नंतर विचारतात नामदार कोण आहेत. पण आम्ही सांगताना जरा आम्हाला खा-, खालीवर होतं, पण दादांना आम्ही या माध्यमातून कळकळीची विनंती करतो की दादांनी याच्याकडे जातीनं किंवा पोटतिडकीनं लक्ष देऊन जे प्रशासकीय अधिकारी असतील किंवा कोण असतील जे लक्ष देत नसतील त्याच्यावर अंकुश ठेवून या कामाचा त्यांनी सव्वीस जानेवारीच्या आत हा विषय मार्गी लावा अशी आम्ही सगळ्या रिक्षा व्यावसायिकाच्या वतीनं आम्ही विनंती करतो आणि त्यांना सुद्धा निवेदन देऊ. आणि दादानी याची कळकळीची विनंती आहे आणि हे तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, भास्कर शेठचा विषय बाजूला राहू द्या, पण तुम्ही दादा याच्याकडे लक्ष देऊन आज सन्माननीय आपले उदयजी सामंत साहेब म्हटलेत की आम्ही इथं कॅलिफोर्निया करणार आहे, तर इथून सुरुवात करा. आणि आम्ही दादांना याच्यापुढे आम्ही दादांच्याच पाठीशी आहे, पण दादांनी याच्याकडे लक्ष देऊन त्याचा सव्वीस जानेवारीच्या आत हा कार्यक्रम सुरळीत करावा अशी आम्ही विनंती करतो. आणि आज तुम्ही या संक्रांतीच्या निमित्त आलात त्यामुळे दीप वाहिनीचे सुद्धा आम्ही आभार मानतो आणि दादांनी शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम चांगला होऊ दे. धन्यवाद.